इथे बघा, हे सर्व बुकिंग चालू आहे. जानेवारी, फेब, मार्चची बुकिंग आम्ही कमीच घेतो आहे, कारण आम्हाला मार्चमध्ये जरा सुट्टी हवी आहे. मार्च इवन तुम्ही हे एप्रिलचं बघा, 9, 10, 11 एप्रिल, हे बघा 9, 10, 11 एप्रिलची ट्विन रूमची पण बुकिंग आलेली आहे. तर तुम्ही एप्रिल, मे, एप्रिल मंथ, मे मंथची पण बुकिंग करू शकता. फक्त कॅन्सल केला की रिफंड देणार नाही एवढं लक्षात ठेवा, कारण सेम डेट्सवर भरपूर म्हणजे असं होतं की एक एक दिवसाला त्याच रूमला डबल रिक्वायरमेंट्स आम्हाला येतात. मग एकदा बुक तर बुक, मग आम्ही तुमची बुकिंग असेल तर आम्ही इतर कोणाला देत नाही. आता तुम्हाला एक उदाहरण दाखवतो इकडे. आता जे हे डेट्स आहेत 26 जानेवारी, 27, 28 जानेवारी, असं कसे सुट्ट्या असतात आपलं रिपब्लिक डे, त्यावेळी भरपूर बुकिंग्स येतात. तर म्हणून कॅन्सलेशन, आणि तुम्ही म्हणाल की मग ते पुढे ॲडजस्ट होणार का नाही, कॅन्सल पण होणार नाही आणि पुढेसुद्धा ते ॲडजस्टमेंट होणार नाही. म्हणून तुम्ही विचार करून इथे बुकिंग करा. इथे जानेवारीची बुकिंग ऑलमोस्ट एवढी आहे, डिसेंबर तर फुल पॅक होतं. जानेवारीची बुकिंग, फेबची बुकिंग, इवन मार्चची पण बुकिंगसाठी तुम्ही इन्क्वायरी करू शकता. पण मोस्टली आम्ही बघणार, आम्ही असणार किंवा नसणार इकडे. मार्च आणि एप्रिलची पण बुकिंगची इकडे सुरुवात झालेली आहे. ह्या बुकिंगचा मोबाईल बघा इकडे चालूच असतो चॅटिंग.
नहीं, आपके लिए नहीं है ये, इसका है. का रे बुबू बुबू करतो आणि त्याला टाकतो का? त्यांना किती आशा आहे बघ.
पाहिजे ना, हे घे. खाणार का?
खाणार का?
हे दिलंय.
माझा हात चावेल तर चला.
आणि इकडे बघा, मला आवडणारं सँडविच, हे हिरवी चटणी लावून हे सँडविच खायचं रिझन म्हणजे एवढं तरी त्यानिमित्ताने हा सॅलड पोटात जातो, नाही तर मला असं कच्चं सॅलड खायला आवडत नाही.
हो, नेहमी करून देते ना तुला मी हे.
हां
तुला आवडतो.
बस बस,
<laughs>
नाहीतर मग काय अजून 3-4 चमचे टाकले की मग झालं सॅलड.
नाही.
असं मी कमीत कमी 2 तरी खातो सॅलड.
तीन खाल्लेले गेले.
येस. आणि आज 1 जानेवारी आहे बघा. आज मी एकदम व्यवस्थित शांतपणे झोपलो. आज पण बुकिंग नाही, 2 जानेवारीला पण बुकिंग नाही आहे आणि 3 जानेवारीपासून परत आपले बुकिंग्स आहेत. आज जरा रिलॅक्स झोपलो मी, मस्त वाटलं जरा. चला, न्यू इयरचा केक येतोय, न्यू इयरचा केक. चला सुजल, न्यू इयरचा केक कापायला.
तुझ्या उठ. केकी केकी.
कोणतं फ्लेवर मागवलं हा?
मी नाही खाणार.
रसमलाई.
रसमलाई. मी नाही खाणार.
मग केक कटिंग कोण करणार आहे?
सुजल.
सुजल.
ए मी पण.
हा तू कर, तू कर.
हा, दोघं करा.
तू पण कर.
वो नहीं खाएगा तो तू हा.
दोघं.
जरा.
तुम्ही पण सगळे चला, तुमचं पण न्यू इयर आहे.
जो खाने वाला है.
आम्ही पण आहे
हां येस,
चला चला.
ना.
चला चला.
चला.
या, हात द्या.
तुम्ही कापणार आहे ना, आम्ही खाणार आहे, घाबरू नका.
नाही, हात हात तरी द्या. न्यू इयर सगळ्यांचा आहे.
उलट कसं आहे बाय the way?
कापणार.
वो शिटीला सुरी पण
चला रेडी.
अरे तू एक ठहर, एक साइड में है.
तुम्ही तिकडे जाऊ, सर्व समोर समोर जावा.
ऐसा हाँ, ऐसा ऐसा आओ.
मी वर राहू का?
आप इधर आओ.
हात लावा.
हां
हाँ, हात लावा, हात लावा.
हात लावा.
चला. आणि मी पडणार खाली.
3.
Happy new
Happy
Happy new year.
year.
नीट
आयुष्य.
आता सोडा तिचा हात.
थांब थांब थांब, मी कट करते.
आई भाताचा टाकला. कुठे पण टाकला. अरे अरे.
कोणता फ्लेवर आहे, कसा लागतोय?
मस्त.
मस्त आहे. चला आपण प्लेट्स आणूया तोपर्यंत.
प्लेट आहे, टिश्यू पेपर आहे.
नको प्लेट्स घेऊया, प्लेट्स आपल्याकडे आहेत ना प्लेट्स.
रसमलाई केक.
येस, सर्वांना शेअर करा
रसगुल्ला, रसगुल्ला.
सुजल, बंद करते.
नाही, नकोय.
प्लेट्स.
हा, नको खाऊ.
आमचं हे बघा इथे सर्व स्टॉक ठेवलेला असतो सर्व होमस्टेचा, तेच आपण वापरूया पटापट पटापट पटापट.
तो व्हाईट वाला केक.
हा, इसलिए फिर तू ट्रे ये बस में खा.
अच्छा, म्हणून काय.
हाताने खा.
आणि आपल्या होमस्टेला जे चमचे पण वापरतो ते हेवी असतात बघ, असे काय ते हलके नाही वापरले ते.
होय, हलके नाही वापरीत.
प्लेट्स बीट सर्व हा स्ट्रॉंगच आहेत सर्व. चला घ्या एकेकाने.
हे काय आहे?
वयस्कर माणसांपासून सुरुवात करूया.
ये वाला ये नहीं चाहिए मुझे.
इथे द्या, इथे. मला द्या.
हो है आगे.
तिला आवडतं.
Thank you.
Yes, आता सुनीता ताईला देऊया.
वा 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 वा.
वा वा.
Happy new year.
मग Mummy खात नाही जास्त ना,
Happy new year.
Mummy थोडंसंच खायला त्यातलं. हे घ्या, मी हा चमचा घे, एकच बाईट खाणार आहे तशी पण तू
Happy new year.
खायला घेतला. अरे सुजलला द्या.
खावा एक तर पूर्ण केक. तो बघ, त्यांनी आता नवीन केक खाल्लाय.
नको
तुला देऊ अजून?
तुला घे एक, तुला घे एक, मला घे.
चांगलं आहे.
इतना क्रीमी नहीं है ना, अच्छा लगता है.
आता एक तुला घे.
जास्त मलाई नाही आहे ना?
हा, तेच बरं.
चला.
बघू, याच्यात जास्त मलाई नाही आहे, मस्त आहे.
नाही या सर्वांनी खायला आहे बघा मस्त न्यू इयरचं केक. असंच गोड गोड तोंड केलं आम्ही.
मी हे खाणार.
खा खा.
हा ना.
हे बघ, हे बघ.
हा ते रसमलाई ते हे.
रसगुल्ला. रसगुल्ला. रसगुल्ला आहे. हो.
चला उपमा खाल्लास ना, आता तुझा अर्धा किलो वजन वाढणार आहे.
मी थोडाच खाल्लाय, 50 ग्राम, 50 ग्राम पण नाही होता.
हा सर्वांची टेस्टिंग आहे. चला काजल, सुरुवात तुझ्यापासून. तुझं वजन किती असेल?
गेल्या महिन्यात 66 होता.
मी करणार नाही.
मी इथे बहिणीकडे होती, मम्मीकडे होती तेव्हा.
कोण नाही करणार आहे?
ती नाही करणार.
पहिल्या साक्षीताईलाच उभा करूया त्याच्यावरती.
हा, कोण नाही करणार त्याला पहिला.
हे आमच्या नवीन ताईचं उद्घाटन करूया.
उद्घाटन.
या वहिनी ताई इकडे उभे राहा. हे बघा, ह्यांचं नाव धनश्री, धनश्री तोडणकर. किती वजन आहे? काटा बंद झाला.
आहे.
जरा पाठी उभे राहा, पाठी जाऊन परत उभे राहा.
हा, करा.
हां उभे नाही तर एक वर आहे, एक वर आहे. हां आता उभे राहा. आता बघा किती आहे.
खाली नको बघू.
41.90, 42, 42 वजन आहे तुमचं.
ए, वा, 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 टाळ्या.
टाळ्या.
ए, दोन झाला ना आता मी.
चला आता बघा काटा बघा 70च्या पुढे जातोय की काय.
नको बस.
66.40, 66 हाफ वाढलेला अर्धा किलो काजल तुझा.
थांबा, ती गेलंय कुठे अजून? गेला.
तुमचं वजन किती होतं आई? जरा पाठीवा,
पाठी.
जरा जरा पाठीवा, जरा पाठीवा.
ते झिरो ना आलेला.
झिरो झिरो झाला पाहिजे.
पाठी पाठी झिरो यायला पाहिजे होता.
थांबा पाठीवा. हां आता आता उभे राहा.
सरळ समोर बघ, समोर बघ.
सरळ बघा, तुम्ही टेन्शन नका घेऊ. बास तुमचं झालं.
60 60
60.25, 60 वजन आहे, 60.
60.
किती होतं तुमचं? 58 किती होता?
मेरा बढ़ गया.
बढ़ गया, इधर सबका बढ़ता है. चला मम्मी,
तुम्ही बघा. मेरा 60 नाही था.
रत्नागिरी में काम खम खाना ज्यादा, इधर आओ. आता हे बघा,
काम नाही ना आता,
झिरो झाला.
हा झिरो झाला.
वर्किंगच आहे ना.
60 माझ्यासाठी बरोबर आहे.
तुझा 72 होता मम्मी. हा
हे 60 माझ्यासाठी बरोबर आहे.
70.80, 71, व्हेरी गुड. 1 किलो कमी.
कमी.
71 नाही. हा,
चला ज्या माणसांचा बघायचा ते बसलेले आहेत.
ए ये चल, ए, बघूया तरी, चल.
आता बाबा, आता तुझा चल.
चल बघूया.
मी बघू माझं किती असेल माहिती आहे का?
मग मला ते टेन्शन येणार.
78 असेल.
नाही, टेन्शन कशाला घ्यायचं, मग आपण कमी
तुझं खोला.
79,
समोर बघ.
करायच्या पाठीला.
1 किलो, 1 किलो वाढलेला आहे माझा पण.
79. मग बघ.
माझा 1 किलो कमी झाला, मला वाटतंच आहे 1 किलो कमी झाला माझा.
माझा बरोबर झाला.
आता वाढेल.
71, 66, 60, 79, 40.
66, 60, 60, 41,
नाही वहिनी उभे राहा जरा परत.
42 ना.
42 आहे, 42.
66, 66.
थोडा थोडा. हां 42 बरोबर, 42.
हा, 42 आहे.
आपल्या पुढच्या वर्षी आपल्याला 40 किती करायचं आहे? 52 करायचं आहे.
50. 50.
52, 50 करायचं आहे. हो चला, आम्ही गेल्यावर करा, आम्ही गेल्यावर करा, इथेच ठेवतो.
हो, नाही त्याच्यात. ती म्हणा सगळी ऍड करा माझे तेवढं.
अहो या ना,
चला
आता सांगितलं ना काजलनी.
कळेल ना.
काजलनी
मला माहिती.
आई ग.
सर्वांना गुड इव्हनिंग आणि नमस्ते.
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 उघडू काय?
येस कुलजा,
सिम.
सिम.
इथे बघा घरगुती बिर्याणी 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 बिर्याणी.
जवळ तरी येऊन फोटो काढ.
तुम्हाला एकदा आवाज आला का तीन चारदा आवाज आला?
4 वेळा.
हे माझ्या पोटातून आवाज येते बिर्याणी बघायला. आणि ही बिर्याणी आमच्या एका नवीन स्टाफने बनवलेली आहे.
हा.
ती आपल्याकडे नवीन कामाला आलेली आहे आणि तिच्याकडून ती बोलली, तिला विचारलं की तुम्हाला बिर्याणी येते का, तर हो. तर लगेच चिकन आणलं आणि होचा उत्तर त्यांना लगेच बनवायला लावलं. तर इकडे त्यांनी व्यवस्थित बनवलेली आहे. आता ही येस, ढवलू नको काजल, अशीच उपस.
आता टेस्ट करून बघणार.
येस, तरी इकडे बिर्याणी बनलेली आहे.
हा, एका बाजूला.
क्या बात आहे. ही आमच्या गावाच्या पद्धतीची बिर्याणी एकदम मस्त त्यांच्या त्यांच्या स्टाईलमध्ये बनवलेली. आता आपण टेस्ट करूया. अर्धा किलोची बिर्याणी बनवलेली आहे. माझ्यासारखी मला वाटतं 3 माणसं खाऊ शकतात आरामात ना.
हो.
वा क्या बात आहे. बास बास, सुगंध तर मस्त आलेला आहे, एकदम छान वाटतंय सुगंध घेऊन.
बस.
टेस्ट कर.
टेस्ट करूया का?
दे.
हे घ्या, आत्ताच उभ्या उभ्याच काय वेट करायचं बिर्याणी असल्यावरती.
टेस्ट कर. गरम असेल.
बिरयानी में तुम उस इलायची की तरह हो जो मुझे पसंद नहीं है, लेकिन इस बिरयानी में हम लोग ने इलायची डाला ही नहीं है.
<laughs>
<laughs>
एक अट होती माझी की आता काजलने लक्षात दिली की त्या माझ्याशी लग्न करणाऱ्या मुलीला बिर्याणी आली पाहिजे.
हा, मी त्याला म्हणजे आजच बोलले मी तुला की हा मी त्याला नाही येत, पण तू तो क्रायटेरिया टाकलाच नव्हता ना.
कालच विचारलं होतं त्यांनी. पण तुला तर येत नाही बिर्याणी, मग तुला कसं आम्ही सिलेक्ट केलं?
मी तेच तुला क्वेश्चन केलं, जर तुला बिर्याणी एवढी आवडते मग तू असा क्रायटेरिया टाकायला पाहिजे होता, मी अशी मुलीला शोधतोय जिला बिर्याणी बनवता येते.
अच्छा, मग काय क्रायटेरिया, तुला काय क्रायटेरिया टाकलेला मग? हे बघा बनवले. हा, मग क्रायटेरिया काय टाकलं होतं मी तुला?
हा क्रायटेरिया काय टाकलेला की माझी आई प्रायोरिटी आहे माझी, तर आईला माझी आई प्रायोरिटी आहे माझी पहिली, तर ती तुझी पण प्रायोरिटी पहिली असायला पाहिजे.
काय टाकलेला क्रायटेरिया? पहिला नंबर कोणाला दिलेला? काय सांगितलेलं मी? दुसरी
दुसरी काय दिलेलं?
असंच नॉर्मलीच काहीतरी दिलं होतं ना, 2-3 ज्यामध्ये पैसे इन्क्लुडेड नव्हते.
हा नॉर्मल, पण हे मला फर्स्ट होतं.
असंच फॅमिलीच होती पहिली.
नव्हतं नाही. हा फॅमिली पाहिजे,
दुसरी तिसरी लक्षात आली की आता तुम्हाला लक्षात असेल तर जरा सांगा. पहिली तर मी मग हां असंच काहीतरी 2-3 प्रायोरिटी होत्या.
म्हणजे एकत्र राहायचं असं तू बोलला. हा हो.
जर चौथी प्रायोरिटी असती तर ही असती.
हम्म.
बिर्याणी.
हां
<laughs> दे टेस्ट कर.
चला.
चल आता खाऊन बघ.
बापरे, भूक लागली.
आज जेवला नाही आहे.
काय 5 चपात्या खाल्ल्या आहेत, ते पण कशासोबत?
5 चपाती कशाबरोबर खाल्ले माहिती का तुम्हाला?
आता कुठे येते थांबा मी दाखवते हा काय.
शिंपल्या.
हा कुठे आहे की नाही की संपले तसरेमुळे संपले काय ओमकार?
तसरेमुळे संपले वाटतं, खाल्ले मी.
नाही असणार. हा हे बघा, एक शिपी गेली होती.
हे बघ काय.
कशी आहे?
कशी झाली आहे सांग.
बिर्याणी बिर्याणी थांबा बघूया जरा गरम आहे ना.
आता तर खाल्ली एक बाईट.
पंखा लावू.
नको पंखा लावू, मला खाऊ दे पहिला, कॉन्सन्ट्रेट करू दे.
माझ्या मैत्रिणीसारखी आहे काय?
त्यांची पण एक वेगळी होती.
हा.
Far far better than the outside biryani. म्हणजे काय बोललो, बाहेरच्या बिर्याणीपेक्षा लाखो गुणांनी चांगली. आणि बिर्याणीची चव लागते.
मस्त.
काय ताईचं नाव होतं? आमची सासू राजश्री, तरी धनश्री.
धनश्री.
धनश्री वहिनी ताई काही म्हणू शकतो. एकदम सुंदर बिर्याणी झालेली आहे, आउटस्टँडिंग, मस्त झालेली आहे. वा, नाही जेवलेलो तर मस्त वाटतंय. काय तारीफ करू, जाऊ दे आता मी खाऊन घेतो.
जेव जेव.
चला, चपातीवाली थाली कोणाची आहे? अम्माची. तू चपाती खाणार आहे? येस. चला, आम्हाला चपाती, आम्हाला भाकरी, चपाती भाकरीवाली थाली आहे. घ्या. आज भाजी कोणकोणत्या बनवल्या व्हेजमध्ये? पालेभाजी, लाल माठ आहे, हिरव्या वाटाण्याची बटाट्याची भाजी आणि बटाट्याची भजी, वरण भात. बाकी काय आमरस बिमरस असतंच. घ्या तुम्ही जेवायला घ्या दोघं. आणि आमची काय बिर्याणी आहेच.
ते ना घेऊन ये.
हा, तुम्ही बिर्याणी खावा.
आमची बिर्याणी कुठे? बिर्याणी हे काय बनवता तुम्ही?
ठीक आहे.
ताक.
ताक पाहिजे गेस्ट ना.
हो.
इथे आमची बिर्याणी. अरे आमची बिर्याणी कुठे कुठे नाचते?
ही बघ इकडे आहे. जाम जाम नको.
हाय हाय, बरोबर आहे.
नाही टाकलं.
बसलं.
ते उडतं कधी कधी काजल.
हा,
ते उरतं, ते पाणी आहे ना, आम्ही अजून.
आता बघा, आपले गेस्ट आले तर तुम्ही असं सहज इथे येऊन मागू शकता.
ते हे नंबर आला.
त्यांना 3 ग्लास ताक पाहिजे. लंच असो डिनर असो, ताक तुम्हाला मिळणार. फक्त दही असला पाहिजे आमच्याकडे. काय पाहिजे?
तुम्ही या दोघं इकडे.
हां, आम्ही इथे बसतोय.
आई इकडे बस.
बघा, हँड टॉवल फक्त गेस्टलाच नाही तर आईला सुद्धा हँड टॉवल दिलेला आहे इकडे.
होय.
आम्ही काय आपल्या <laughs>
काय केलं बघा त्याने, आम्ही काय आपला असला असला.
तर कसं वाटतंय आमची बिर्याणी बघून?
मस्त.
नो भेदभाव, नो मेल फिमेल, दोघांना सेम. जेवढा मी खातो तेवढी काजल खाते, म्हणून आम्ही
सेम सेम आहे.
सेम सेम आहे. बघा आमची बिर्याणी बघा आणि व्हेज थाली बघा. हे टेम्पटिंग
मी बघत आली ना, जसं लग्न झालं त्यापासून, मी जसं बघत आली लग्न झाल्यापासून माझं खाण्यापिण्याचा कसला टेन्शन नाही आपल्याकडे.
काय? बरोबर आहे. आपल्याला कसं कोणत्या देवीने आशीर्वाद दिलेला आहे?
अन्नपूर्णा.
पूर्ण?
अन्नपूर्णा देवी. मग
अन्नपूर्णा.
अन्नपूर्णाच बोलली ना मी.
हा बरोबर बोलली तू. जेवायला ये पूर्णा.
अन्नपूर्णा,
अन्नपूर्णा नाही ना, नाही नो.
अन्नपूर्णा देवी.
चला आता तुम्ही भांडणं नका करू.
इथे बसायचं आहे मला, असं त्याच्यावर बसायला होणार नाही.
ये इथेच. का
असं जेवायचं असं.
घे बाय, बस.
घे बाय, ज्याच्या चिकन जास्त तिथेच बसली.
मला काय माहिती कशात काय. घे बाय तुझं चिकन.
नाही नाही, सेम सेम. आमच्यात बी हे नसतं कोणी काय घेऊ शकतो. उलट चिकनची फोडी मी खात नाही, काजलला देतो मी.
मग
मला ते ग्रेव्ही आणि भात जास्त आवडतं.
मी इथे ठेवते, मला असं नाही होणार.
जेवा जेवा.
चला, माझा तर रिव्ह्यू ऐकणार, मला का बिर्याणी आवडते, मी तर यस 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 करणार. काजल विचारतो, काजल कशी बनवली तिने?
एक नंबर, एकदम मस्त आहे. एकदम म्हणजे एकदम स्ट्रॉंग चव एकदम बिर्याणीची, जशी असायला पाहिजे तशी.
नाही, एकदम बघूनच छान वाटते. ना आपल्याकडे नवीन स्टाफ आलाय.
तिने बनवलाय.
ते बरोबर, मी तिला जसं शिकवलं आहे तिने तसंच व्यवस्थित केलेलं आहे.
तू शिकवला एका दिवसात.
नाही, भारी बनवलंय, मस्त आहे.
नाही, मस्त बनवली आहे.
सर एकदम छान सुंदर आणि कलर पण व्यवस्थित आलेला आहे.
होय.
जमलं तर होमस्टेमध्ये ट्राय करू द्यायचं, पण गॅरंटी देत नाही, कारण हे भरायला पण तिला वेळ लागला 2-3 तास.
द्यायचा. हा. बरोबर.
बरोबर आहे.
होय.
पण तिला बोललो तुला जे पाहिजे ते घे. इवन पुदिना आणण्यासाठी तुम्हाला सांगतो, पुदिना अवेलेबल नव्हता.
हो,
पुदिना आणायला मला 1 किलोमीटर अजून पुढे जायला लागलं.
लांब जावं लागलं.
पण पुदिना आणला, बोललं तुला तुझ्या पद्धतीने सर्व असलं पाहिजे तर व्यवस्थित होणार. उलट पुदिना नसतं तर थोडं काहीतरी कमी झालं असतं.
बरोबर. होय.
हे बघा, हे पण काहीतरी पुदिनाचा टाईप आहे.
पुदिना पाहिजे. हा, मस्त आहे हो पुदिना बिर्याणी में.
बिर्याणी में तुम उस इलायची की तरह हो जो मुझे पसंद नहीं है.
पण ना एक नंबर भारी बनवली रे ओमकार.
भारी बनवली आहे.
एक्सपेक्टेड नव्हतं मला ॲक्च्युली.
आहे का अजून त्याच्यात तोपामध्ये?
काय भात आहे?
मग काय नाही त्याच्यात.
नाही, थोडं नाही.
तुम्हा सर्वांना बक्षीस आणलं, बक्षीस.
अरे वा,
एक घे, सर्व हात नको लाव, चारी चारी हात पुढे गेलेस तुझे.
त्यांना देता मी. अगं वाटता ना मी त्यांना.
काकी हे घ्या, दे त्यांना एक एक दे.
खाऊ. त्या दोघांचे हात हे आहेत ना.
कॅच, थांब, कॅच कॅच सुटला की परत घेणार मी. अरे वा, हे बघा डीमार्टची एवढी आता नारळ एवढूशे 35 रुपयाला डीमार्टला, एवढे एवढे छोटेसे नारळ.
मग
पहिले हे 22 21 18 21 18 21ला होते नारळ, हे 35ला नारळ, तरी मी 15-16 नारळ आणले आहेत.
नाही, मला एक बोलायचं आहे, थांबा मी तुम्हाला सांगते. होय होय. नाही नाही, मी काय सांगते, आता कसं आम्हाला नारळ लागतात ना, आता रत्नागिरीमध्ये कोण होलसेलने तुम्ही विकत असाल ना, जर आमचा व्हिडिओ बघताय तर आम्हाला जरा कॉन्टॅक्ट करा, बुकिंग मोबाईल नंबर जो आहे त्यामध्ये, आणि आम्हाला सांगा तुमच्याकडे नारळ आहेत का, कारण की आम्हाला नेहमी लागतात, नेहमी लागतात.
हां हां,
100 क्रॉस झालेत आमचे नारळ.
नेहमी लागतात. आणि मम्मीला ही क्रीम लागते.
काय काय आणलं नाही.
काय झालंय झाडं लावून?
कढीपत्ता लावला.
कुठे?
तो बघ तिकडे लावलाय. खाली ये.
हे घे, हे घे तुला.
कढीपत्त्याची चटणी पण करतात.
खाली ये. आणली. हा.
कढीपत्त्याची चटणी पण छान लागते. कढीपत्ता तेलामध्ये उकळून ते तेल गाळून केसांना लाव, केस
म्हणजे केस पांढरे होता सर्व.
केस काळे होतात.
चला काव्या, जर कॅच केला तर हा तुला, जर खाली पडला तर तुला नाही. Ready? Rubber ball, ball ball आहे हे.
rubber आहे.
हे बघ, चांगलं आहे बघ. ओके बघा, जर तू पकडलास की तुला हा गिफ्ट, नाही पकडलास की मग नाही घ्यायचा.
पप्पूचा आहे तो लहानपणीचा.
रेडी?
एक डबा आहे.
ए नाही तुला.
इथे बघा आपल्या या गिझरचं पण काम निघालं आहे आता जरा. हा सिल्वर रूमचा गिझर आहे. हा गिझर आम्ही काढला बघा. अरे पडेल. आणि काय करतोय मग एमर्जन्सीसाठी हा सिल्वर रूमचा काढला का, आणि एमर्जन्सी आहे म्हणून आमचा गिझर बघा काढला आणि तो वरती लावतो सिल्वर रूममध्ये, कारण आमच्यापेक्षा जास्त गरज सिल्वर रूममध्ये आहे. चला आता आम्ही 2 दिवस आंघोळ नाही करणार. हा काजल, आपला गिझर गेला तर आपण आंघोळ नाही करायची. चला आपलं सिल्वर रूम बुकड आहे. हे बघा सर्व बॅग्स आहे, मी की घेऊन ठेवली होती ना, कारण कसं हे बघा इकडे गिझर काढलेला आहे आणि इथे आमचा जो वॉशरूम बाथरूमचा जो गिझर आहे तो आम्ही इथे फिट करतोय. मग नंतर काय हा बरोबर झाला की आमच्या इकडे लावतात, पण गरज पहिली गरज आपल्या होमस्टेमध्ये आहे बघा. दाब थांब
माझ्याकडे रागान का बघती
थांब
ही?
दाब,
नाही रे माझ्या वासरा. असं म्हणायचं.
ए, कोण आलाय?
कोण आला बाहेर?
अजून एकदा दाब.
माझं तर 3 वाजता.
कोण आला?
म्हणजे जेवण लवकर पाहिजे आम्हाला, असं आहे ते.
जेवण लवकर पाहिजे.
हां ते बेल लावली आम्ही.
दोनदा वाजवले की जेवण लवकर पाहिजे.
तिसऱ्यांदा वाजवला की कॅन्सल.
हा.
<laughs>
हळूची.